रत्नागिरी नागपूर महामार्गातील चोकाक ते अंकली या परिसरातील शेतकऱ्यांना चौपट नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज रास्ता रोको आंदोलन होणार होतं. मात्र पोलिसांनी बळाचा वापर करून हे आंदोलन हाणून पाडलं. काही कार्यकर्ते रास्ता रोको करत असतानाच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. तर आज सकाळी नऊ वाजता माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं.
रत्नागिरी ते नागपूर महामार्गासाठी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित केल्या जात आहेत. त्यापैकी चोकाक ते अंकली या गावातील शेतकऱ्यांना चौपट नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांच्यासह काही शेतकरी आमरण उपोषण करत आहेत. उपोषणाला पाच दिवस झाले तरी शासनाकडून दखल घेतली जात नसल्याच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज अंकली टोल नाक्यावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. माजी खासदार राजू शेट्टी यांनी या प्रकरणी आक्रमक भूमिका घेतली आहे. आज सांगली Kolhapur रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन होणार होतं, पण त्यापूर्वीच आज सकाळी नऊच्या सुमारास पोलिसांनी शेट्टी यांना त्यांच्या घरातून ताब्यात घेतलं. शिवाय संघटनेच्या अन्य काही कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केली. सकाळी अकरा वाजता शेतकरी संघटनेच्या महिला आघाडीच्या वतीनं सांगली Kolhapur महामार्गावर अंकली टोल नाक्यावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न झाला, पण पोलिसांनी बळाचा वापर करून आंदोलन होऊ दिलं नाही. त्यावेळी पोलीस आणि महिला आंदोलकांमध्ये झटापटी आणि वादावादीचे प्रकार घडले. त्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण बनलं होतं. दरम्यान शासनानं पोलिसी बळाचा वापर करून आजचं आंदोलन मोडून काढलं असलं तरी लवकरच स्वाभिमानी स्टाईलनं सरकारला उत्तर मिळेल असा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय. आजच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सांगली Kolhapur महामार्गावर पोलिसांनी लक्ष केंद्रित केलं होतं.